अंगणवाडी सेविका आणि आशा वर्करांचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. देशव्यापी संपाला जालन्यात आयटकसह विविध संघटनांनी दिलाय पाठिंबा. मागण्या पूर्ण न झाल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा दिला इशारा. विविध मागण्यांसाठी आज राज्यभरासह संपूर्ण देशभरात देशव्यापी संप पुकारण्यात आला असून विविध संघटनांनी या संपाला पाठिंबा दिला आहे. जालन्यात आयटक, सीटू यासह विविध कामगार संघटनांनी पाठिंबा दर्शवत संपात सहभाग घेतलाय. आयटक संघटनेच्या अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर्स यांनी शहरातील अंबड चौफुलीपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत धडक मोर्चा काढलाय. यावेळी मोठ्या संख्येनं महिलांची उपस्थिती होती. दरम्यान सरकारनं तात्काळ आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा याहीपेक्षा तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा मोर्चातील महिला आणि पदाधिकाऱ्यांनी दिलाय.
मी आशा वर्कर आहे आणि मी संघटनेची जिल्हा अध्यक्ष पण आहे, मीना भोसले. आमच्या आज सर्व आशा संघटनेचा मोर्चा आम्ही याच्यासाठी काढलेला आहे की मागच्या 9 महिन्यापासून आम्हाला मोबदला मिळाला नाही केंद्र शासनाचा. त्याच्यासाठी आज आम्ही कंटाळून आणि आमची हद्द पार झालेली आहे, त्याच्यामुळे हा मोर्चा काढलेला आहे. शासनाने आमचे पूर्ण 9 महिन्याचे वेतन जे बाकी आहे मोबदला तो त्वरित अदा करावा, नसता आम्ही कायमी संपावर जाण्याचा इशारा त्यांना देण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत आणि वाढीव पेमेंट पण आमची लवकरात लवकर करण्यात यावी.